न स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, गटक व गड्डाच्या ठिकाणी रिझल्ट लागायला सुरुवात झाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल कालपासून तुमच्या ठिकाणी गटक व गड्डाच्या ठिकाणी रिझल्ट लागायला सुरुवात झाले होते. पण ह्यामध्ये मित्रांनो विद्यार्थ्यांना मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे, मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की गड्डाच्या ठिकाणी रिझल्ट मित्रांनो जाहीर होत नाही आहे. फक्त गटकाच्या ठिकाणी रिझल्ट लागत आहे पण गड्डाचे रिझल्ट लागत नाही. मग विद्यार्थी म्हणत आहे सर गट डचे कधी लागतील? तर त्याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन झालं नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. तर भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत, तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा मित्रांनो, काल मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली होती की गट क व गड्डाचे रिझल्ट आज किंवा उद्या देखील लागतील असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि मित्रांनो अगदी तंतोतंत तसं झालं आहे की तुमचे रिझल्ट देखील काल रात्रीला या ठिकाणी जाहीर व्हायला सुरुवात झाले होते. आणि मित्रांनो मी हेही सांगितलेलं आहे की तुमचे रिझल्ट येत्या दोन दिवसामध्ये लागणार आहे आणि जर नाही लागले तर आपण या ठिकाणी मोहीम सुरू करणार आहोत, कॉल मोहीम गड्ड रिझल्टसाठी किंवा गटक रिझल्टसाठी असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि मित्रांनो ते मोहीम या ठिकाणी सुरू करण्याच्या अगोदरच मित्रांनो तुमच्या ठिकाणी रिझल्ट लागलेले आहेत. ही चांगली बातमी तुमच्यासाठी आहे. आता विद्यार्थ्यांनो आपल्याला एक मोहीम सुरू करायची गड्ड रिझल्टबाबत. आता बघा मित्रांनो, गड्डचे रिझल्ट सुद्धा देखील लागणार आहे, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही म्हणाल की सर रिझल्ट लागणारच नाही का, तर गड्डचे सुद्धा देखील रिझल्ट लागणार आहे, लक्षात घ्या. गटकच्या ठिकाणी रिझल्ट लागले तुम्ही ठिकाणी बघू शकता, अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादी देखील लागलेली आहे भरपूर पदांची. तुम्ही जर बघितलं तर काल मित्रांनो जवळजवळ दहा पदांच्या ठिकाणी रिझल्ट देखील लागलेले आहेत. कारण मित्रांनो दर शुक्रवारी म्हणजेच मित्रांनो प्रत्येक शुक्रवारी ठिकाणी रिझल्ट देखील जाहीर केले जात असते आरोग्य विभागामार्फत. मागच्याही शुक्रवारी तुम्ही बघितलं असेल तर दहा पदांच्या ठिकाणी रिझल्ट लागले होते आणि ह्याही शुक्रवारी मित्रांनो जवळजवळ दहा पदांच्या ठिकाणी रिझल्ट लागलेले आहे. आता मित्रांनो पुढचा शुक्रवार, मग तुम्ही म्हणाल की आता गड्डचे रिझल्ट पुढच्या शुक्रवारी लागणार का? आता विद्यार्थ्यांनो कदाचित जर काही दिवसांमध्ये पुढचे जे दिवस मित्रांनो आज उद्या परवा या दिवसामध्ये जर मित्रांनो रिझल्ट लागले नाही गड्डचे, तर याचा अर्थ असा मित्रांनो की तुमचे रिझल्ट शुक्रवारीच लागतील असा ठिकाणी अंदाज वर्तवण्यात येत आहे. ही माहिती मित्रांनो अगदी खरं आहे असं नाही आहे, पण मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर मागच्या वेळेस मित्रांनो गड्डचे जे गटकचे जे दहा पर्यंत रिझल्ट होते ते शुक्रवारी लागले होते. आणि मित्रांनो ह्याही टाईमला जर तुम्ही बघितलं तर शुक्रवारीच मित्रांनो देखील दहा पदांचे देखील रिझल्ट लागायला सुरुवात झाली आहे. आता विद्यार्थ्यांनो फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत विद्यार्थ्यांना जॉईनिंग द्यायचे असा हेतू आहे, फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत विद्यार्थ्यांना जॉईनिंग द्यायचा हेतू आहे. आणि जर मित्रांनो गड्डच्या या ठिकाणी रिझल्ट जर लावायचे असेल तर आपल्या ठिकाणी मित्रांनो पुन्हा एकदा कॉल या ठिकाणी सुरू करावे लागतील. जर जास्तीत जास्त विद्यार्थी कॉल करतील तर लवकरात लवकर तुमचे गड्डचे रिझल्ट लागतील आणि जर मित्रांनो विद्यार्थी कॉल करणार नाही तर गड्डचे रिझल्ट लागणार नाही. म्हणून मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, आपल्याला गड्ड रिझल्टसाठी मोहीम सुरू केली पाहिजे की नाही? जर तुम्हाला वाटत असेल की गड्डच्या रिझल्टबाबत जर आपल्याला मोहीम सुरू करायची तुमची जी इच्छा असेल तर विद्यार्थ्यांनो मी तुमच्यासाठी की सपोर्ट करणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला मी नंबरसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे सर्व, त्या नंबरवर तुम्हाला फक्त कॉल करायचे आणि विचारणा करायची, जेणेकरून त्यांच्यावर प्रेशर येईल, त्यांच्यावर दबाव येईल आणि त्या लवकरात लवकर तुमच्या गड्डचे सर्व पदांच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर करतील, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला सुद्धा ठिकाणी दिलासा मिळणार आहे. नाहीतर मित्रांनो तुमच्या गड्डचे रिझल्टसुद्धा लागणार आहे, त्यात काही शंका नाही की रिझल्ट लागणारच नाही असं नाही आहे. तुमचे रिझल्ट ठिकाणी मित्रांनो फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत कधी ते जाहीर करणार आहे. मग मित्रांनो ते उद्या जाहीर करतील, आज जाहीर करतील, यात मित्रांनो शंका नाही. तुमचे रिझल्ट कधी जाहीर केले जातील, पण मित्रांनो लवकरात लवकर लागले पाहिजे हे आपला हेतू आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना लवकरात लवकर जॉईनिंग मिळेल. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे गड्डचे रिझल्ट लागले पाहिजे तर मित्रांनो आपल्या ठिकाणी मोहीम सुरू करायची जर तुमची इच्छा असेल तर फक्त लिहून पाठवा की सर ठिकाणी मोहीम सुरू करा, कॉल मोहीम या ठिकाणी सुरू करा असं लिहून पाठवा. आणि जर तुम्ही तुमचा सपोर्ट असेल तर एवढंही लिहून पाठवा की सर माझा ठिकाणी सपोर्ट आहे, मोहीम सुरू करा. विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी लगेच या ठिकाणी मोहिमेला सुरुवात करणार आहोत आणि मित्रांनो गड्ड्याचे रिझल्ट लवकरात लवकर जाहीर केले जातील. आता विद्यार्थी मित्रांनो काल गटकच्या ठिकाणी काही पदांचे रिझल्ट लागले, जवळजवळ दहा पदांचे मित्रांनो रिझल्ट लागले. यामध्ये मित्रांनो भरपूर या ठिकाणी वेगवेगळे पदे होते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, वेबसाईटला जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला सर्व ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळतील. आता प्रामुख्याने मित्रांनो गड्ड्याच्या रिझल्टबाबत विद्यार्थ्यांना प्रतीक्षा आहे, तर तुम्ही काळजी करू नका. येत्या दोन दिवसामध्ये तुमच्या ठिकाणी रिझल्ट जर लागले तर चांगली बातमी, जर रिझल्ट लागले नाही तर मित्रांनो आपल्या ठिकाणी मोहिमेला सुरुवात करायची आहे आणि पुढच्या शुक्रवारी तुमच्या ठिकाणी रिझल्ट तरी जाहीर केलेच जातीलच, म्हणून तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला छोटीशी अपडेट माहिती प्रोव्हाइड करायची होती की सर गड्डाचे रिझल्ट कधी लागतील, सर गड्डाच्या रिझल्टची तारीख काय आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, शुक्रवारी त्या ठिकाणी रिझल्ट जाहीर करतात. मागच्या शुक्रवारी मित्रांनो त्यांनी दहा पदांचे रिझल्ट लागले होते, याही शुक्रवारी मित्रांनो त्यांनी दहा पदांचे रिझल्ट लावलेले आहे. आता मित्रांनो पुढचं शुक्रवार, या पुढच्या शुक्रवारी मित्रांनो आपल्याला पाहावं लागणार आहे. जर त्याच्या अगोदरच रिझल्ट जाहीर झाले तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मित्रांनो पुढच्या शुक्रवारी सुद्धा तुमच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर केले जाऊ शकतात. मग ते गड्डचे असतील त्यात काही शंका नाही आहे. म्हणून व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि मोहीम सुरू करायची की नाही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. आणि जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा की सर आमचा सपोर्ट आहे गड्डाच्या रिझल्टसाठी या ठिकाणी मोहीम सुरू करा, आम्ही या ठिकाणी पूर्णपणे सपोर्ट या ठिकाणी करणार आहोत. मग आपण या ठिकाणी लगेच मोहिमेला सुरुवात करू आणि तुमचा गड्डाचा रिझल्टसुद्धा या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल आणि फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत विद्यार्थ्याला जॉईनिंग दिलेली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.